नमस्कार. ही जी आहे ही गणपतीपुळ्याला आलो आहे. गणपतीपुळेचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. हे अशा प्रकारे हे काही इथं दर्शनासाठी रांग पण आहे. हे मंदिर आहे, मोठं आहे. समोर समुद्र आहे, समुद्र. हे असं बघू शकता तुम्ही. आम्ही मंदिरात आलेलो आहे. सकाळचे एक सात साडेसात सात वाजलेले आहेत. हे अशा प्रकारे डोंगर व आहे इथं आणि हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. तरी आज तारीख किती आहे? आज वीस तारीख आहे, वीस वीस पाच, बरोबर ना? तर आज वीस पाच दोन हजार पंचवीस वार आज आहे. वार कुठला आहे आज? वार आहे मंगळवार. तरी आज आम्ही इथं गणपतीपुळ्याला आलो आहे, हे तुम्ही बघू शकता. तर आल्यानंतर एक शूटिंग घ्यावी म्हणलं. मंदिर चांगलं आहे, अवश्य अगदी एक वेळेस भेट द्यावी. फक्त काय होतंय, थोडंसं कोल्हापूरमधून ट्रॅव्हलिंग म्हणजे वेळ जास्त लागतो. तिथे यायला आम्हाला संध्याकाळ झाली, जवळजवळ नऊ साडेनऊ वाजले, त्यामुळं वेळ जातो. जर स्वतःची गाडी असेल चारचाकी तर थोडासा वेळ वाचतो. तरी पण नमस्कार.